माय माऊली नमस्कार. आज वटसावित्री पौर्णिमा. तर आज आपण वटसावित्री पौर्णिमेचं महत्त्व आणि कथा पूजा श्रवण करूया. तमाम भारतखंडातील स्त्रिया वडाची पूजा करतात. यामागे भाव असतो तो जन्मजन्मी मला हाच पती मिळावा. वडाच्या झाडाला दोऱ्याचे वेष्टन देऊन दिवसभर उपवास व्रत आचरण करून सती सावित्रीचे हे व्रत मोठ्या भक्तिभावाने होत असते. वटसावित्री पौर्णिमेचे पूजन व माहिती आपण बघूया. वटसावित्री पौर्णिमा. वटसावित्री पौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा. हा दिवस आपण आनंदाने साजरा करतोय. व्रत सुवासने आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे, घरात आनंद राहावा, घर गोकुळ बनावं म्हणून करतात. अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र, गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपल्या पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराशी निवड केली. सत्यवान हा शाल्वराजाचा राज्याचा द्रुमतसेन नावाच्या अंधराजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी मुलांसहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच माहीत असल्यामुळे त्यांनी त्यांच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तेथे आला. सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले. पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला 3 वर मागण्यास सांगितले. काय 3 वर मागण्यास सांगितले? सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले. काय? सासू सासऱ्यांचे डोळे, राज्य परत मागितले. आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले, तथास्तु म्हटले. तेव्हा त्या वचनबद्ध झाल्याची आठवण झाली. सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळविले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात, सावित्री व्रत आचरतात. वडसावित्रीचे व्रत सुरू होण्यामागील पूर्वपीठिका यमधर्माने सत्यवानाचे प्राणहरण केल्यावर सावित्रीने यमधर्माशी 3 दिवस शास्त्रचर्चा केली. त्यावर प्रसन्न होऊन यमधर्माने सत्यवानाला पुन्हा जिवंत केले. ही चर्चा वटवृक्षाच्या झाडाखाली झाली, म्हणून वटवृक्षाशी सावित्रीचे नाव जोडले गेले. सावित्रीप्रमाणेच आपल्या पतीचे आयुष्य वाढावे म्हणून स्त्रियांनी या व्रताची सुरुवात केली. व्रताची देवता कोण? सावित्री सर्व ब्रह्मा ही या व्रताची मुख्य देवता आहे. वटपौर्णिमेला स्त्रियांनी वटवृक्षाची पूजा करण्याचं महत्त्व. वटवृक्ष हा शिवरूपी होय. शिवरूपी वटवृक्षाची पूजा करा. वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीलाच एक प्रकारे स्मरून त्याचे आयुष्य वाढवून त्याच्या आयुष्यातील प्रत्येक कर्माला साथ मिळावी यासाठी ईश्वराची पूजा करणे. कर्माला शिवाची जोड असेल तर शक्ती व शिव यांच्या संयुक्त क्रियेच्या व्यवहारातील कर्मसाधना बनून त्यांचा जीवाला फायदा होतो. वटवृक्षाला सूत गुंडाळतात, प्रत्येकजण 7 फेरे मारतात, पण का हो गुंडाळायचं महत्त्व? वटवृक्षाच्या खोडाच्या उभ्या छेदावर असणाऱ्या सुप्त लहरी शिवतत्व आकृष्ट करून वायुमंडळात प्रक्षेपित करतात. ज्यावेळी वटवृक्षाच्या खोडाला सुती धाग्याने गुंडाळले जाते त्यावेळी जीवाच्या भावाप्रमाणे खोडातील शिवतत्वाशी संबंधित लहरी कार्यरत होऊन आकार धारण करतात. सुती धाग्यातील पृथ्वी आप या तत्वाच्या संयोगामुळे या लहरी जीवाला ग्रहण करण्यास सुलभ होतात. वडाच्या पूजनासमध्ये 5 फळं का अर्पण करता हो? फळं ही मधुर रसाची होय. आपतत्वाची दर्शक असल्याने फळांच्या आकृष्ट प्रक्षेपित होणाऱ्या देवतांच्या लहरी कमी कालावधीत जीवांच्या देहातील कोशापर्यंत झिरपू लागतात. आता बघूया आपण पूजेचं साहित्य. पूजेमध्ये 7 बांगड्या हिरव्या रंगाच्या, शेंदूर, 1 गळसरी, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याची पानं, सुपारी, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू, सतीमातेचा फोटो, सुपारी इत्यादी होय. सर्वप्रथम सुपारीच्या गणपतीची पूजा करावी, स्थापना करावी. नंतर हळद कुंकू वाहून पंचोपचार पूजा करावी. सतीमातेच्या सुपारीची पण पंचोपचार पूजा करावी. वडाचे मुळाजवळ अभिषेक पुरुष सुक्तासह षोडोपचार पंचोपचार पूजा करावी, आरती करावी, पूजन करावे. स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा, दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. वडास हळदी कुंकू वाहून आंबे, पैसा, वाण वडापुढे ठेवून नमस्कार करावा. वडाला 3 प्रदक्षिणा घालाव्यात. 5 सुवासनीचे आंबे व गव्हाने ओटी भरावी. पतिव्रता स्त्री कशी असावी याचा सावित्री हा आदर्श मानला जातो. खालील मंत्र वडास नमस्कार करून म्हणावा. सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रियभाषिनी, तेन सत्येन मां पाहि दुःख संसार सागरात. अवियोगी तथा देव सावित्र्या सहितस्य ते, अवियोग तथास्माकं भूयात् जन्म जन्मनी. या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी प्रार्थना करावी. वडाला सूत गुंडाळून षोडोपचार पूजा करावी. सुवासिनींना सावित्री कथेचे सामुदायिक वाचन करावे. नंतर प्रार्थना करावी. सर्व पवित्र वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्यांनी त्याचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाचे पूजन करून स्त्रिया मला, माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य, मुले, नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करावी, अशी प्रार्थना करावी. वटवृक्षाची पूजा करावी. वटपौर्णिमा निमित्त मी एक उखाणा घेते. वटपौर्णिमेच्या दिवशी महिला एकमेकांना देतात वाण, महिला एकमेकांना देतात वाण. बाबूलाल पंत माझे सौभाग्याची शान, सौभाग्याची शान. जर तुम्हाला कथा नक्की आवडली असेल, तुम्ही श्रवण केली असेल तर नक्की एक लाईक करा.